दूध आणायचं.
हाय भावा बहिणींना इकडं काय नाही आज
लय नटली.
मग काय
अरे पण ह्यानं सगळा शो घालावला की माझा मेहंदी लागली सगळे तोंडाला माझ्या.
पुसायचं बघ.
आ, काय नटली रे, ड्रेस घातलाय आपला आंघोळ करून.
होय
हम्म. जत्रा आहे नटू दे की मग.
मग काय तर
जत्रा लागणार हाय इरेवारी झगा मागा.
हा, मला बघा
झबलं झबलं कोण बघायचं?
बसले आपलं सगळं काम आवरून, सगळं काम आवरलं,
भावा बहिण लोकांच्या घरी आहे ते मटण, आमच्या घरी आहे चटणी आणि चपात्या. तर काय करा बाबा भावा बहिणींना? बाबा मटण आणायचं होतं बरं का, पण काय काय झालं भावा बहिणींना, मी गेलतो बघा हलकी वाजवायला, त्याच्यामुळं काय मी मला जमलंच नाही. आता आणतो भावा बहिणींना मटण.
झालं धुणं झालं, भांडी झाले, स्वयंपाक झाला, आता बसले आपले, सगळं झालं व्यवस्थित.
समजा झालं या.
आता म्हणलं बसावं व्हायचं की काय गोळ्या बी खाल्ल्या आणि बसले आता. आता बघू संध्याकाळी छबेना निघल्यावर जायचं बघायला, ऑर्केस्ट्रा बघायला जायचं.
हम्म
जत्रा म्हणजे फुल चालले, पण भावा बहिणीनं आपलं काय मन लागाना जत्रा व्हावं कायच आपल्या केल्या कशा तरी चपात्या ही.
जत्रा लय भरली या.
आणि काय तिकडं पूनमला बरं वाटा नाही वाटतं, पूनम हाय आजारी. मग तिचा फोन आलता, मी लय आजारी हाय आहे काय आता माझं तर डोकं चाला ना. तिला मला एकच दुखणं लागलंय भावा बहिणीनं. तिला बी किती दवाखाना केलं की किती गोळ्या खाते करते, तिला पण माझ्यासारखं दुखणं लागलावं काय त्या गोळ्याचा बी आरसर व्हायना कायच व्हायना. तिनं तर चोळून घेतलं, शिरा मोडून घेतल्या, हे केल्या, पण तिला पण कसलाच फरक नाही. तर भावा बहिणीनं म्या म्हणलं आता तुला बी माझ्यागतच झालं वाटतं. मी तर दोन हजार एक पासनं खिदापते, मग आता दोन हजार किती साल आहे नाही, म्हणजे पंचवीस वर्ष झालं मी खिदापते.
पंचवीस
तर बी येणार.
झालं नाही लागलंय वर्ष पंचवीस.
हम्म पण आता पंचवीस वर्ष ही जाईलच का तसंच राहील? तर ही पंचवीस वर्ष लागलं, इतक्या दिवस मी खिदापते तरी कुठल्या डॉक्टरला गावलं नाही किंवा कुठं मला विलाज झाला नाही.
अजून कितीला बारा महिने.
आता तसंच पूनमचं झालं तर कसं काय करायचं असं माझ्या डोक्यात चाललंय. मला तर नाहीच लय लांब लांब फिरावलं मला कुठं कुठं, पण काही उपयोग झाला नाही. सातारा, कोल्हापूर आणि पुण्याला, सोसनला, ह्याला चौकट चौकट, रुबीला ह्याला चौकट नेलं, पण आपल्याला काय कुठल्या डॉक्टरचा गुन्हा आला नाही आणि कुठल्या डॉक्टरचं ही पण झालं नाही. आणि असं म्हणायला की कुठल्या तरी बाय डॉक्टरचा मला आला गुन्हा, असं नाहीच, अजिबातच नाही झालं. तर तीच मला काळजी पडली की पूनम पण गोळ्या खाते, हे करते, इकडं जाते तिकडं जाते, तिला बी कसला फरक पडाना. आणि आता तर जॅमच आहे वाटतं, लय दुखतंय तिचं.
तर आता आलता तिचा फोन, म्हणलेलं आहे दुखतंय आई, काय करू, तुला दाखवू का? तर म्हणलं मला पण असंच व्हायचं बाया, नुसतं येड्यावाने दुखायला लागल्यावर काय सुचत नव्हतं, तुमच्यावर ध्यान नव्हतं माझं, तुमच्यावर लक्ष असं लागत नव्हतं, सारखं त्या माझ्या दुखण्यावर. पण आता भावा बहिणीनं कसं आहे, मी लय मला पण त्रास होतो ही होतो, पण मी असं दूर दूर लक्ष करते, आपलं ही करायचं ती करायचं, आपलं करत राहायचं नुसतं, काय नाही होतं आपल्याला असं म्हणून करत राहायचं. तर भावा बहिणीनं आता हे जत्रा झाल्यावर सुद्धा आपण बी आता हळूहळू कामाला ह्याला जायचं, म्हणजे आपलं लक्ष दुखण्यावर लागायचं नाही आणि कशावर नाही असं ठरवलंय आता. आता कुठल्या दवाखान्यात बी जायचं नाही आणि कुठल्या गोळ्या खायच्या नाही. गोळ्या हे खावरा वैतागला जीव, कुठल्या पण खायच्या गोळ्या, बीपीच्या खायच्या का ह्याच्या खायच्या का त्याच्या खायच्या का मानाच्या खायच्या का डोक्याच्या खायच्या, कुठल्या खायच्या गोळ्या, कशानेच काय व्हायला. आता आवी गेलता वाजवायला, आलाय बघा आता घरी. राहू दे म्हणलं तुझं वाजवायचं नाही, जाऊ दे तिकडं.
भावा बहिणींनो काय झालं आता ते नैवेद्य दाखवावा लागतो, ते नैवेद्य असतो पाटलाचा मानाचा, ते आमच्या देवाला ते नैवेद्य दाखवावा लागतो भावा बहिणींनो. त्याचं पहिलं बोकाड असतं म्हणजे बकरं. भाव भाऊ बहिणीचं बकरं पडलं का नाही मग बाकीच्यांचं बकरं त्यांना ते असते मुबा लावा बकरं. भाव भावा बहिणींनो गेलतो तेवढं त्याच्या नव्वद तिथपर्यंत पोहोचवलं भावा बहिणींनो. आणि तिथे तिथं थांबलो एक अर्धा तास. ते येतात बाबावरनं समजा गावाचे बोकडं असते ते ते म्हणतात बाबा वाजवा, तुमचं काय असेल तुम्हाला देतो दहा वीस रुपये. मग बाबा ते तिथले ते हिशोबानं ते बोकडा न्यायचे वाजवत देवळापाशी सोडायचे. एक अर्धा तास थांबलो ना आपलं आलो घरी भावा बहिणींनो. आता ते ते आता तिकडलं तिथं हलगीवाले तिथं आहे ते म्हणलं इथं आपल्या काय इथं गरज आहे भावा बहिणींनो, कुठं तिथं देवळापाशी.
मग त्यांनाच वाजवून यायचं.
त्यांना त्यांना सुपार त्यांना सुपारी त्यांना आधी त्यांना सांगितलेलं असतं, म्हणजे सुपारी त्यांना त्यांनी देते ती आमच्या गावचं मेंबर आहे लोक अध्यक्ष हे. मग भावा बहिणींनो मग ते झाल्यावर आता ती येतात होते म्हणलं वाजवत होते म्हणलं आम्ही आलो घरी. तिथं कामचं काम आहे भावा बहिणी. तुम्हाला पण आमच्या गावच्या जत्रा नक्कीच मी दाखवेल. आता थोडं म्हणजे थोडं भूक लागले बा भावा बहिणींनो, तर काय जरा थोडं खातो जातो जत्रामध्ये. भावा पण आमच्या त्या छोटंसं बोकाड आहे आणि आता तिकडं चाललो छोटू छोटूच्या घरी. चला भावा बहिणींनो तुम्हाला जसं जत्रा तुम्हाला दाख दाखवतो पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय समजायला.